नमस्कार, मी रुचिता, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. चाऱ्याची टंचाई, अयोग्य व्यवस्थापन किंवा अज्ञान यामुळे विषबाधेच्या घटना घडतात. शेळ्या, मेंढ्या झुडपे आणि तण जास्त प्रमाणात खातात, त्यामुळे वनस्पतीजन्य विषबाधा दिसते. विषबाधेकडे दुर्लक्ष न करता पशुतज्ञांच्या सल्ल्याने योग्य उपाययोजना करणं महत्त्वाचं आहे. मग परळ येथील मुंबई पशुवैद्यकीय महाविद्यालय येथील डॉक्टर सुषमा घाडीगावकर आणि डॉक्टर सोनाली जोंधळे यांनी दिलेली माहिती पाहूयात. नायट्रेट विषबाधा. काही तण व चारा वनस्पतींमध्ये अतिरिक्त नायट्रेट्स असतं. विशेषतः रासायनिक खते जास्त वापरून जलद वाढवलेल्या चाऱ्यात किंवा दुष्काळी परिस्थितीत, उदाहरणार्थ ढोर काकडा नावाच्या तणात नायट्रेटची मात्रा उच्च असू शकते. तसेच विहिरीच्या पाण्यातही काही वेळा नायट्रेटचं प्रमाण अधिक आढळतं. रुमेनमध्ये नायट्रेटचं रूपांतर विषारी नायट्रेटमध्ये होतं आणि ते रक्तातील हिमोग्लोबिनला मिथेमोग्लोबिनमध्ये बदलतं. आता या विषबाधेची लक्षणं काय आहेत ते पाहूयात. नायट्रेट विषबाधेमुळे रक्तातील ऑक्सिजन वहन क्षमतेत घट होते. जनावरांना श्वास घेण्यासाठी जोर लावावा लागतो, धाप लागते, दुर्बलता येते, सुरुवातीला थकवा व शरीरातील श्लेमावरण मंद तपकिरी कुळवट रंगाची दिसतात. विशेषतः डोळ्यांच्या आवरणात व तोंडाच्या आत चॉकलेटी तपकिरी रंग दिसून येतो, जो मिथेमोग्लोबिनमुळे उत्पन्न होतो. हृदयाची गती वाढते पण रक्तदाब घसरतो, त्यामुळे जनावर कोसळू शकतं. पशुतज्ञांच्या सल्ल्याने तातडीने उपचार करावे. आता यावरील प्रतिबंधात्मक उपाय जाणून घेऊयात. खतांचे प्रमाण संतुलित ठेवून चारा उत्पादन घ्यावं. शक्यतो अत्याधिक नायट्रेट असणारा चारा जनावरांना एकदम मोठ्या प्रमाणात देऊ नये. विहिरीच्या पाण्याची तपासणी करावी. नायट्रेट अधिक असल्यास पाणी बदलावं किंवा शुद्धीकरण करावं. आता ऑक्झॅलिक विषबाधेविषयी जाणून घेऊयात. काही हिरव्या पाल्यापाचोळ्यात ऑक्झॅलेट क्षारांचं प्रमाण जास्त असतं. उदाहरणार्थ पालक सदृश तण, चारा पिकांचे बुरशी लागलेले अवशेष, रब्बी हंगामात गहू, हरभरा पिकात वाढणारे ढोर काकडा नावाचे तण किंवा काळी बुरशी लागलेला कडबा जनावरांनी खाल्ल्यास ऑक्झॅलिक आम्ले शरीरात जातात. अतिप्रमाणात ऑक्झॅलेट शरीरात गेल्यास ते रक्तातील कॅल्शियमशी बांधून अघुलनशील क्षार बनवतात आणि तीव्र हायपोकॅल्सिमिया म्हणजेच कॅल्शियम अभाव अवस्था निर्माण होते. आता याची लक्षणं काय आहेत ते पाहूयात. रक्तातील कॅल्शियमची पातळी घसरल्याने स्नायूंमध्ये कमकुवतपणा व हिसका येऊ लागतो. जनावर अडखळत चालतं. रुमेन हालचाली मंदावल्याने पोटात गॅस साचून पोटफुगी दिसून येऊ शकते. मूत्रनिर्मिती कमी होते, लघवी थेंबा थेंबाने होते किंवा बंदही पडू शकते. काही प्रकरणात मलोत्सर्जनाला त्रास होतो. शरीरात द्रव साचल्याने गुदद्वाराभोवती व मागच्या दोन पायादरम्यान सूज येऊ शकते. किडनी बिघाडामुळे अशी सूज दिसते. वेळेत उपचार न झाल्यास प्राणघातक स्थिती येते. आता या विषबाधेवरचे उपचार काय आहेत ते पाहूयात. शक्य तितक्या लवकर कॅल्शियम बोरोग्लुकोनेटचे IV injection द्यावं, जेणेकरून रक्तातील कॅल्शियमची पातळी सुधारेल. कॅल्शियमचा पूरक डोस दिल्याने बहुतांश जनावरं काही तासात उभी धरतात. पोटातील विषारी पदार्थ बांधून घेण्यासाठी सक्रिय कोळसा म्हणजेच ॲक्टिव्हेटेड चारकोल वापरला जाऊन आणि जुलाब देऊन उरलेले विषारी अन्न बाहेर काढले जाते. ऑक्झॅलेटचे विघटन उत्पादन काही प्रमाणात मूत्रावाटेही जातात, त्यामुळे शारीरिक द्रव थेरपीने किडनी कार्य चालू ठेवणे गरजेचे आहे. आता यावरचे प्रतिबंधात्मक उपाय काय आहेत ते पाहूयात.
शेतातून उपटून फेकून दिलेला ढोर काकडा किंवा इतर विषारी तण जनावरांच्या आहारात येणार नाही याची काळजी घ्यावी. बुरशी लागलेला आहार म्हणजेच कडबा, वाळलेला चारा अजिबात जनावरांना खायला देऊ नये. चाऱ्यामध्ये बुरशी वाढणार नाही याची दक्षता घ्यावी.